उद्घाटन केलं त्यांनी बघितलं नाही की तिथली स्थिती कशी आहे तिथला पाया पूर्ण झालेला आहे की नाही तिथं व्यवस्था व्यवस्थित झालेली की नाही अशा कुठल्या मोठ्या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं ला। आणि छत्रपतींचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान एक मोठ्या प्रमाणात छत्रपतींचा अपमान या ठिकाणी या सरकारकडनं वारंवार केला जातोय या सरकारचं आम्ही शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे व महाविकास आघाडीच्या वतीने काही निषेध करतो आणि अशा लोकांचं करायचं काय तर काही लोक पाय या घोषणा देऊन आम्ही या ठिकाणी सरकारला जोडे मार जोडे मारो या सरकारला आम्ही परत पुन्हा एकदा शेकवली देतो की अशा ज्या गोष्टी वारंवार करत गेल्या पण आज आम्ही शासकीय फक्त फक्त आंदोलन करतोय ते आम्ही प्रत्येक नेत्याच्या दारात जाऊन महाराष्ट्र सरकारच्या नेत्या दारात जाऊन त्या ठिकाणी आत्मप्लेश करू त्या ठिकाणी वेगवेगळ्या एक मोठा उत्रेक समाजामध्ये या ठिकाणी निर्माण होईल हे बोलतो आणि या पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचा आपल्या शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीने काही निषेध करतो जातो जय हिंद जय महाराष्ट्र शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी छत्रपती जय शिवाजी छत्रपती शिवाजी, शिवाजी महाराज की जय अरे आपल्याला काय आम्ही लोकांवर बाय आम्ही शिंदे सरकारचा करायचं काय अमा ओ आ सिंधुदुर्ग मध्ये झालेल्या घटनेचा निषेध म्हणून आज बेलापूरमध्ये आम्ही शिवाजी महाराज पुतळ्यांना अदुग्धाभिषेक करून या महायुती सरकारचा आम्ही निषेध करत आहोत राहिला विषय येत्या पुतळ्याचा तर तो ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं तो एकदम मुख्यमंत्री म्हणा किंवा कोणाच्या बी सरकारमधल्या जवळचा असल्या कारणानेच त्याला कसल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई व्हायला नाही पण सरकारला असं वाटून देऊ नये का काय आम्ही कारवाई नाही केली तर काही नाही होईल जर सरकारने याच्यात जर आठ दिवसात कारवाई नाही केली तर आम्ही जसं रास्ता रोको किंवा बाकीचे काही आंदोलनं असतील जे पक्षाच्या आदेशानुसार येतील मग ते कोणत्याही टोकाचे असो याची सर्वस्व जबाबदारी सरकारची राहीन आणि सरकारने गा राहू नये आम्ही एकाही सरकारच्या आमदाराला खासदाराला फिरू देणार नाही आठ दिवसात कारवाई झाली तर